Petrus Joseph Gaikwad नावाचा जो तुरुंग अधिकारी आहे, जेलर आहे, आपण पिक्चरमध्ये जेलर बघितलेत, बरोबर काय? पिक्चरमध्ये जेलर अन्याय करणारे आपले हिरो जेलमध्ये गेल्यानंतर त्याला मारहाण करतात, ते आपण पिक्चरमध्ये बघितले, पण ही अवलाद त्याच्या पुढची आहे. जेलमध्ये कुणालाही जाता येत नाही. या पेट्रसचा बाप जोसेफ जरी आला तरी कायद्यानं त्याला एंट्री तिथं द्यायची नाही. मग सुनील गायकवाड पादरी 3-3 तास तिथं येतोय. हे मुसलमान दिसून येत आहेत, पण हे स्वीट पॉइझन आहे, स्वीट पॉइझन कळतच नाही. आम्ही प्रार्थना करतो, आम्ही तुमचा आजार बरा करतो, म्हणजे Hindu झोपला नाही, Hindu अर्ध मेला आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि तुकाराम महाराजांच्या भेटीचा फोटो हा अधिकारी काढतोय. सगळ्यात महत्वाचा विषय गेल्या 8-10 दिवसापासून इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये सुरू आहे, प्रिंट मीडियामध्ये छापून येतोय. तो मुद्दा काय आहे? आणि मी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंच्याकडे पत्र देऊन मागणी केली आहे की बीडमध्ये जो तुरुंग आहे त्या तुरुंगामध्ये Petrus Joseph Gaikwad नावाचा जो तुरुंग अधिकारी आहे, जेलर आहे, आपण पिक्चरमध्ये जेलर बघितलेत, बरोबर काय? पिक्चरमध्ये जेलर अन्याय करणारे आपले हिरो जेलमध्ये गेल्यानंतर त्याला मारहाण करतात, ते आपण पिक्चरमध्ये बघितले, पण ही अवलाद त्याच्या पुढची आहे. ह्या अवलादीला नोकरी लागली आहे. काय काम आहे याचं? कैद्यांची काळजी घेणं, कैद्यांनी पळून जाऊ नये, त्यांची व्यवस्था बघणं. परंतु हा करतोय काय? हा तिथं धर्मांतरणाचं रॅकेट चालवतोय. महाराष्ट्रामधले जे बोलतात की भाजपवाले Hindu मुसलमान करतात, महाराष्ट्रातले अनेक विचारवंत तज्ञ, तथाकथित, मी त्यांना तज्ञ मानत नाही, त्यांना घरात बायका जेवायला देत नाहीत, परंतु ते टीव्हीवरती असे सल्ले देत राहतात, म्हणजे असं का गेलो, तसं का केलं, ते पादऱ्यांना Gopichand Padalkar असं का बोलला, बरोबर ना?
त्यांना मला सवाल करायचा आहे की बीडच्या जेलमधला हा Petrus Gaikwad आल्या आल्या त्यानं काय केलं, आल्या आल्या तुरुंगाच्या मेन एंट्रीचं गेट आहे तिथं एका झाडावरच्या तिथं छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराजांचा एक फोटो होता. या भडव्यानं आल्या आल्या तो फोटो काढला. काय धाडस आहे बघा. म्हणजे Hindu झोपला नाही, Hindu अर्ध मेलाय. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि तुकाराम महाराजांच्या भेटीचा फोटो हा अधिकारी काढतोय. एवढ्यावर थांबत नाही तो, पुढे जाऊन महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो काढून जिथं त्यांचा साहित्य ठेवलंय, म्हणजे टाकाऊ साहित्य, त्या खोलीमध्ये नेऊन ठेवतोय. तुरुंगाच्या एंट्रीला बायबल मधले स्लोगन असे 9 फोटो लावतोय एंट्रीमध्ये. जेलमध्ये गेल्या 25-30 वर्षांपासून, अरे आमचा महाराष्ट्र ही वारकऱ्यांची परंपरा असणारा महाराष्ट्र आहे. अखंड जगामध्ये अशी कुठं वारी निघत नाही. आळंदीहून पंढरपूरला जगातल्या लोकांना प्रश्न पडलाय, अरे निमंत्रण नाही, पत्रिका नाही, लाखो लोक वारीमध्ये येत आहे. अशा वारकऱ्यांचं कीर्तन आणि भजन जेलमध्ये गेल्या 25 वर्षापासून सुरू होतं. या हरामखोरानं ते कीर्तन आणि बंद केलाय, भजन बंद केलाय. मागच्या महिन्यामध्ये गणपती होता. अनेक वर्षांपासून गणपती जेलमध्ये कैदी बसवतात. हा म्हटला की इथं गणपती बसवायचा नाही. जेव्हा कैदी उपोषणाला बसले, ते आंदोलन करायच्या तयारीमध्ये आले, तेव्हा मग यांना गणपती बसवायला शेवटच्या दिवशी परवानगी दिली आणि तिथं म्हणे वाद्य वाजवायचं नाही. मला त्या तथाकथित विचारवंतांना बीडमधून प्रश्न विचारायचा आहे, मग याला काय म्हणायचं? हे या पेट्रसचं काम आहे का? याची जबाबदारी आहे का? याच्या पुढे जाऊन तो कैद्यांना म्हणतोय 1 लाख देतो, 2 लाख देतो, तुम्ही धर्मांतरण करा. त्यातली 2 नावं आहेत, अमोल भवळे, महेश भवळे. यांना त्यांनी 1-1 लाख रुपये, 2-2 लाख रुपयेचं आमिष देऊन त्यांनी तक्रार पण दिलेली आहे. मग याच्यावरती काय कारवाई केली पाहिजे तुम्ही सांगा. करायला पाहिजे की नाही केली पाहिजे? आवाज येऊ द्या.
करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे? छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो काढतोय, काय केलं पाहिजे याला सांगा. हा, हे मुसलमान दिसून येत आहेत, पण हे स्वीट पॉइझन आहे, स्वीट पॉइझन कळतच नाही. आम्ही प्रार्थना करतो, आम्ही तुमचा आजार बरा करतो, आम्ही तुम्हाला मदत करतो आणि मग तुम्ही आमच्याकडे या, आमचा देव श्रेष्ठ आहे, आमच्या देवाला शिव्या देतात, तुडवतात, हे कसं काय चालेल? या गायकवाडवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. परत तो आगटला. आता त्यानं छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो तिथं आणून लावलाय, बाबासाहेबांचा फोटो आणून लावलाय, महात्मा गांधींचा फोटो आणून लावलाय. ते जे 9 फोटो होते ते काढून गायब केले. ते काढले कुणी त्याची पण नावं माझ्याकडे आहेत. ते कुणी काढले फोटो? स्वप्नील पारडे नावाचा पोलीस शिपाई आहे, त्यानं ते सगळे फोटो काढून टाकले. म्हणजे ह्यानं फोन केला, त्या बिचाऱ्याची काही चूक नाही. नंतर महाराजांचा फोटो वहीद खान नावाचा आहे, त्यानं तिथं आणून लावला. एक पादरी येतो तिथं, संजय गायकवाड नावाचा, आणि तो दर 3-4 दिवसानं जेलमध्ये येतो, 3-3 तास बसतो. अरे आपला कायदा आहे, जेलमध्ये कुणालाही जाता येत नाही. या पेट्रसचा बाप जोसेफ जरी आला तरी कायद्यानं त्याला एंट्री तिथं द्यायची नाही. मग सुनील गायकवाड पादरी 3-3 तास तिथं येतोय आणि हे धर्मांतरणाचं षडयंत्र करताय. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मी मागणी केली, त्याच्यावरती कारवाई होईल, त्याला बडतर्फ केला पाहिजे, त्याच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे. हा 302 मधला आरोपी आहे. तिकडे जेव्हा खानदेशात जेलर होता तेव्हा त्याने एका कैद्याचा तिथं मर्डर केलेला आहे. आणि याला एक उपमहानिरीक्षक लेवलचा अधिकारी आहे देसाई नावाचा, तो त्याला पाठीशी घालतो आणि म्हणून हा मस्ती करतो, हे माझं कोणी काय वाकडं करू शकत नाही, याची भाषा आहे. इकडे मोदी साहेबांनी आदेश दिलाय आपल्याला, एक पेड माँ के नाम, ह्यानं 3 ट्रक झाडं तोडून टाकली. मी चॅनेलवरती त्या बातम्या बघितल्या. पण जिल्हाधिकाऱ्यांना हे दिसलं नाही का की एका तुरुंगामधला तुरुंगाधिकारी 3 ट्रक झाडं तोडतोय आणि तो म्हणतोय माझं काही वाकडं कुणी करू शकत नाही, तर ह्याच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल केला पाहिजे आणि ह्याच्याला बडतर्फ करून टाकला पाहिजे. आणि हे तुम्हाला मला कळायला पाहिजे की धर्मांतरण कसं चालतं. लोक म्हणतात धर्मांतरण चालत नाही, हे भाजपवाल्यांना उगाच खुजले, हे काहीतरी करतात. हे काय मी सांगितलं नाही, त्या लोकांची तुम्ही माहिती घ्या.
ही लोकांनी माझ्याकडे माहिती पोच केली आहे. मी पेपरमधल्या विषय वाचले, मी टीव्हीवरती बातम्या आल्या त्या सर्च केल्या, त्या सगळ्या बघितल्या आणि म्हणून हे तुमच्या निदर्शनास असावं. हे धर्मांतरण करणारे जे पादरी आहेत म्हणजे हे अतिशय डेंजर लोक आहेत. गरीब लोकांच्याकडे जातात, तुम्हाला मदत करतो, धान्य देतो, तांदळाचं पोतं देतो, गव्हाचं पोतं देतो, तुमच्या पोरांना शाळेसाठी दप्तर देतो, त्याला वह्या घेऊन देतो, त्याला पुस्तकं घेऊन देतो आणि मग तुमच्या घरात कोण आजारी आहे आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करतो. आपल्या लोकांना वाटतं याला बरं झालं यांचं काय आपलं पाहुणा नाही काय नाही, येऊन प्रार्थना करतो म्हणतोय, किडनी एक नसली तुम्हाला 2 किडन्या देतो म्हणतोय, तुमचं हार्ट अटॅक आला मी तुम्हाला दुरुस्त करतो म्हणतोय, असं करतोय. मग आपली लोक भावनिक होतात आणि मग परत ते हळूच पिल्लू बाहेर काढतंय, तुमच्या देवाचा काय उपयोग नाही, आमचा तो देव आहे तो एकदम सर्वश्रेष्ठ आहे. आणि मग आपल्या देवाला शिव्या द्यायच्या, तुडवायचं, नदीत नेऊन टाकायचं, असले उद्योग सुरू आहेत. महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे आणि या सरकारचा नेता एकदम खमक्या आहे. सरकारचा प्रमुख नेता देवाभाऊ हिंदुत्वाचं रक्षण करण्यासाठी अत्यंत खंबीर आहेत आणि त्यांच्या कामातून आपल्या निदर्शनास आलाय की विशाळगडावरती जिहाद्यांनी केलेलं आक्रमण, प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाच्या कबरीच्या बाजूने केलेलं आक्रमण, त्याचं चालू असलेलं उदात्तीकरण हे देवाभाऊंच्या सरकारने सगळं उद्ध्वस्त करून टाकलंय. हे अख्ख्या महाराष्ट्राला आणि हिंदुस्थानाला माहित आहे. याच देवाभाऊंच्या सरकारनं देवाभाऊंच्या नेतृत्वात आणि हिंदुत्वासाठी काम करणारे आमचे सहकारी मित्र माननीय महेश दादा लांडगे यांच्या भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये 800 हेक्टरच्या वर सरकारी जमिनीमध्ये ज्या जिहाद्यांनी अतिक्रमण केलं होतं ते जमीनदोस्त करून टाकलं. ही देशातली सर्वात मोठी कारवाई आहे देशातली.